डिसेंबर महिन्याचा दुसरा आठवडा कुंभ राशीच्या लोकांसाठी कसा असेल? कुंभ राशीच्या लोकांसाठी या 7 दिवसात तुम्हाला कोणते मोठे आणि छोटे बदल दिसतील, तसेच तुमच्या जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात कोणकोणत्या प्रकारचे परिवर्तन होणार आहे याची सविस्तर माहिती तुम्हाला मिळणार आहे. 8 डिसेंबर ते 14 डिसेंबर दरम्यान ग्रहांच्या स्थितीबद्दल बोलायचे झाले तर 8 डिसेंबरला एक मोठा बदल झाला आहे. मंगळ ग्रह कर्क राशीत वक्री झाले. 11 डिसेंबरला बुध ग्रह वृश्चिक राशीत उदयास येतील. ते वक्री असतील, परंतु आतापर्यंत असे होते आणि आता उदयास येणार आहेत. याशिवाय इतर ग्रहांची स्थिती असेल अशी असेल. शनी कुंभ राशीत, राहू मीन राशीत आणि केतू कन्या राशीत आहे. सूर्य आणि बुध वृश्चिक राशीत स्थित आहे. आता हे ग्रह कोणते परिणाम देतील यावर चर्चा करूया. या आठवड्यात तुमच्यासाठी काही विशेष घडणार आहे आणि ते तुम्ही कोणते उपाय करू शकता. आरोग्याबाबत जर तुम्हाला सांधेदुखी किंवा इतर कोणत्याही प्रकारच्या आरोग्यविषयक समस्या असतील तर आता त्यात तुम्हाला सुधारणा होण्याची शक्यता आहे. हा आठवडा तुमच्या आरोग्यासाठी दृष्टीने सकारात्मक असेल. तुम्हाला स्वतःची काळजी घेण्यास प्रोत्साहन मिळेल. तुम्ही आपल्या आरोग्याबाबत अधिक जागरूक व्हाल आणि त्यासाठी योग्य पावले उचलाल. त्यामुळे तुमच्या आरोग्यासाठी आरोग्य सुधारणावर लक्ष केंद्रित करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. राहू तुमच्या सेकंड हाऊस म्हणजेच धनभावाच्या स्थितीत आहे. त्यामुळे तुम्हाला गुंतवणुकीसाठी अनेक संधी मिळू शकतात. या संधीचे योग दिसत आहेत, पण यामध्ये काही गोष्टींचे विशेष लक्ष द्या. जेव्हा एखादी संधी मिळते तेव्हा घाई गडबड करू नका. शांतपणे बसून त्या संधीचा सखोल विचार करा. योजना नीट समजून घेतल्याशिवाय, अभ्यास केल्याशिवाय त्या योजनांवर अंमल करू नका. राहूचा स्वभाव मोठ्या संधी निर्माण करण्याचा असतो, पण योग्य निर्णय घेणे तुमच्या हातात आहे. निर्णय घेताना सावधगिरी बाळगा. कोणीतरी काहीतरी मागितले, सांगितले आणि लगेच निर्णय घेतला तर त्यातून नुकसान होण्याची शक्यता असते. गुंतवणुकीत धोका हा असतोच, पण जखमीबरोबर स्वतःचे संरक्षण करणे तितकेच महत्त्वाचे आहे. त्यामुळे विचारपूर्वक आणि योग्य नियोजनाने निर्णय घ्या. संबंध आणि कौटुंबिक जीवन. हा आठवडा तुमच्या कुटुंबातील सदस्य आणि मित्रांसोबत वेळ घालवण्यासाठी चांगला आहे. तुम्ही नाते आणि दृढ होईल आणि तुम्हाला तुमच्या संबंध सुधारण्यात यश मिळेल. तुमच्या जुन्या मेहनतीचे फळ या आठवड्यात तुम्हाला नक्कीच मिळण्याची शक्यता आहे. तुम्ही पूर्वी केलेल्या परिश्रमांमुळे यश दिसू शकते. कार्यक्षेत्रात यश. ऑफिसमध्ये किंवा ज्या ठिकाणी तुम्ही नोकरी करता तिथे तुमच्या वरिष्ठांकडून तुमच्या कामांबद्दल प्रशंसा होऊ शकते. याशिवाय प्रमोशन मिळण्याची शक्यता देखील आहे. तुमच्या पूर्वीच्या कामगिरीचा विचार करून वरिष्ठ अधिकारी तुम्हाला पुढे जाण्याची संधी देऊ शकतात. स्वभावावर नियंत्रण ठेवा. जेव्हा जीवनात अचानक यश मिळते तेव्हा अनेक जण अहंकाराच्या आहारी जातात. तुम्हाला असे होऊ नये. या यशामुळे गर्व न करता नम्र राहू प्रगतीसाठी प्रयत्न करत राहा. हेच तुम्हाला अधिक यश मिळवून देईल. अहंकार हा स्वभावात मुळीच आणू नका. जर अहंकार आला तर तुमचा पतन निश्चित आहे. त्यामुळे जेव्हा काही चांगले घडते तेव्हा तुमच्या पूर्वीच्या कष्टाचे फळ मिळते. तेव्हा अहंकार दूर ठेवा. ग्रहांच्या अनुकूल स्थितीमुळे तुमच्या पदोन्नतीचा योग जुळून येत आहे. या सर्व गोष्टींमुळे स्वभावात अहंकार येऊ देऊ नका. अहंकारापासून दूर राहणे हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. विद्यार्थ्यांसाठी विशेष योग. आता विद्यार्थ्यांच्या बाबतीत बोलूया. विशेषतः त्यांच्यासाठी जे काही प्रोफेशनल कोर्समध्ये प्रवेश घेण्याचा विचार करत असतील. या विद्यार्थ्यांनी खूप मेहनत घेतली असेल आणि प्रयत्न सुरू आहेत. ग्रहांची चाल या आठवड्यात तुम्हाला मदत करेल. त्यामुळे तुम्हाला इच्छित कोर्स किंवा संस्थेमध्ये विशेष प्रवेश मिळण्याची शक्यता आहे. तुम्ही यशासाठी जी मेहनत आणि धडपड केली आहे त्याचे सकारात्मक परिणाम तुम्हाला दिसतील. त्यामुळे विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा खूप चांगला राहील. संबंधाबाबत स्थिती. नातेसंबंधाबाबत आता प्रेम जीवन सरासरी राहील. फार चांगले म्हणता येणार नाही, पण तितकेच हे वाईटही होणार नाही. प्रेम विवाहाचे योग या काळात फारसे मजबूत नाहीत, पण नाते टिकवण्यासाठी प्रयत्न करा. वैवाहिक जीवन. वैवाहिक जीवन देखील ठीकठाक राहील. फार चढउतार दिसणार नाहीत. एकमेकांशी संवाद राखल्यास नातेसंबंध सुधारू शकतात. कौटुंबिक नातेसंबंध. कौटुंबियाशी संबंध चांगले राहतील. त्यांच्यासोबत वेळ घालवण्याचा प्रयत्न करा. यामुळे नात्यांमध्ये अधिक मजबूती येईल. यामुळे विद्यार्थ्यांसाठी नातेसंबंधासाठी आणखी आणि जीवनाच्या इतर क्षेत्रांमध्येही हा आठवडा सकारात्मक राहील. तुमच्या कुटुंबासोबतचे नाते तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने जपाल. कुटुंबियाशी नाते चांगले राहील. विशेषतः आई वडील, भाऊ बहीण यांच्यासोबत तुमचा संबंध सुदृढ होतील. याशिवाय प्रवासाचे योग देखील जुळून येतील. तुम्ही कुटुंबासोबत एखादी फॅमिली ट्रिपची योजना आखू शकता किंवा धार्मिक यात्रेसाठी देखील जाऊ शकता. त्यामुळे या काळात कुटुंबियासोबत वेळ घालवणे तुमच्यासाठी खूप सुखदायक ठरेल.
गुरु बृहस्पतीचे प्रभाव. गुरु बृहस्पती सध्या तुमच्या चौथ्या घरात वक्री अवस्थेत आहे. ते शुभ ग्रह असल्याने सध्या त्याचा प्रभाव 4 फेब्रुवारी 2025 पर्यंत वक्री राहील. त्यानंतर ते मार्गी होतील. चौथ्या घरात वक्री असल्याने जमीन किंवा मालमत्तेशी संबंधित तुमच्या कामांमध्ये काही अडथळे येऊ शकतात. जर तुम्ही जमीन विकण्याची किंवा खरेदी करण्याचा विचार करत असाल तर त्या गोष्टींमध्ये सध्या काही काळ अडचणी संभवतात. पण 4 फेब्रुवारी 2025 नंतर गुरु बृहस्पतीचा पूर्ण पाठिंबा तुम्हाला मिळेल आणि अडथळे दूर होऊन कामे यशस्वी होतील. उपाय. ग्रहांचे सकारात्मक परिणाम मिळवण्यासाठी काही उपाय करणे फायदेशीर ठरेल हा आठवडाभरच फक्त. 1. हनुमानजीची आराधना करा. हनुमान चालिसेचे पठण करा किंवा ओम वायू नमः या मंत्राचा दररोज जप करा किंवा शनिवारी जप करा. धार्मिक कार्यात सहभागी व्हा. दर मंगळवारी हनुमानजीच्या मंदिरात जाऊन प्रार्थना करा. या उपायांमुळे ग्रहांचे सकारात्मक परिणाम मिळतील आणि तुमच्या जीवनातील अडचणी दूर होतील.